नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत आजीच्या सांगण्यावरून एका बाईच्या अंगात येतं आणि ती भावनाबद्दल नको नको ते बोलत असते. हे बघून भावनाला खूप वाईट वाटतं. ती आता देवीशी कळकळून बोलत असते. हे सगळं जिन्यामध्ये बसून सिद्धू बघत असतो. आता तो हे पण बघतो, ती बाई कधी आजीकडे बघते तर आजी तिच्याकडे. सिद्धू मनात म्हणतो, मला काय वाटतं ही बाई खोटारडी आहे, हिच्या काय अंगात आलं नाही तरी ही अंगात आल्याचं नाटक करते आणि मधूनमधून आजीकडे पण बघते. याचा अर्थ हे सगळं आजीचं कारस्थान आहे आणि बिचाऱ्या भावना मॅडम स्वतःला सिद्ध करतायत. तर आता फोन करून त्याच्या पंटरला बोलवतो आणि असा काय गेम करतो की सगळा डाव त्या बाईच्या अंगलट येतो. आता मात्र भावना जाम भडकते आणि म्हणते, देवाच्या दारी गुन्हा करणाऱ्याला माफी असते, पण फसवणाऱ्याची मात्र हाल हाल होतात. हे सगळं तुम्हाला कुणी करायला सांगितलं? ती बाई घाबरून म्हणते, हे सगळं मला आजीने करायला सांगितलं. आता मात्र आजी आणि निलांबरीच्या पायाखालची जमीनच सरकते. पण आजी खूप भामटी असते. त्या बाईला म्हणते, ए ए खोटं काय बोलतेस आणि मी का करायला सांगेल तुला? बोट करून म्हणते, ही बाई ना लबाड बोलते लबाड, हिने सगळं केलं. आता हिच्या अंगलट यायला लागल्यावर घेतलं माझं नाव. काय गे बाई, खरं बोल, कुणी करायला सांगितलं? खोटं जर बोलली ना तर माझ्याशी गाठे. आता ती बाई पुन्हा आजीला घाबरते. तेवढ्यात सिद्धू म्हणतो, बास आजी बास, मानलं पाहिजे आजी तुला, तू मस्त ॲक्टिंग करते. खरं तर तू पिक्चरमध्ये जायला पाहिजे होतं. काय गं आजी, भावना मॅडमला त्रास देऊन तुला काय मिळतंय? आजी म्हणते, सिद्धू हे काय बोलतोस, हे विसरू नको, मी तुझी आजी आहे. सिद्धू म्हणतो, नाही गं नाही आजी, तुला कसं विसरणार? आणि तू माझी आजी नसती तर मी एवढं सहन केलं असतं? भावना मॅडमला त्रास देणाऱ्याला मी धक्के मारून बाहेर काढलं असतं. आता आजी पुन्हा ओरडते, सिद्धू. भावना म्हणते, आजी तुम्ही का केलंस असं? नाही म्हणजे मला मान्य आहे तुम्हाला माझा राग आहे, अहो पण काही झालं तरी मी गाडे पाटलांची सुने, सिद्धिराज पाटलांची बायको, आणि तुम्ही बाहेरच्या बायकांसमोर ह्या घरातील सुनेची इज्जत घालताय. आता आजी मुरका मारते आणि पदर ओढते. रेणुकांते आई, काय चाललंय तुमचं? अहो सोडा ना आता, भावना पण बदलली आहे. इकडे जानू आजीला घरभर बघते, पण आजी काय कुठे मिळत नाही. जानू आता जयंतकडे येते आणि म्हणते, जयंत आजी कुठे? आजी तिच्या जागेवर नाही आहे, याचा अर्थ तूच तिला हलवलंस, कारण ती तिच्या जागेवरून कुठेही जाऊ शकत नाही. जयंत म्हणते, जानू तू प्रत्येक वेळेस माझ्यावरच का संशय घेतेस आणि मीच काहीतरी वाईट केलं असेल असं का वाटतं तुला? जानू मोठ्याने ओरडत म्हणते, तू तुझा रेकॉर्डच असा करून ठेवला म्हणून मी तुला विचारते. आता जयंत ओरडायला लागतो पण थांबून घेतो. जानू म्हणते, कुठे आहे माझी आजी? तू तिच्यासोबत काय केलंस? घराबाहेर काढलंस तू तिला? जयंत म्हणतो, हो. आता मात्र जानू जयंतची कॉलर्स पकडते. तिचं हे रूप बघून जयंत चांगलाच हादरतो.
आता जानू बेडरूममध्ये जाते आणि तिला खूप राग येत असतो. ती आता रागात म्हणते, बास जयंत, तू मला आतापर्यंत खूप त्रास दिलास, बास झालं. आज मला जयंतचं वागणं सहन करण्याची सीमा ओलांडावीच लागली. आजपर्यंत सगळे गुन्हे, सगळ्या तुझ्या चुका मी पोटात घातल्या, पण आता बास, तुला शिक्षा द्यायची वेळ आली आहे आणि मी तुला शिक्षा देणार. आता तू माझं एक नवीनच रूप बघशील. ती आता हातामध्ये जयंतचा मांस घेते आणि जानूला आठवतं जयंतने तिला काय काय त्रास दिलेला. तिचं तोंड बांधून रात्रभर तिला कपाटात ठेवलेलं, त्यानंतर पाण्यात ढकललेलं, दुधामध्ये झुरळ टाकून प्यायला लावलेलं. आता जयंतच्या काय एक एक चुका असतात का, पण जानूला सगळ्याच आठवतात. शेवटी येतं रावण दहन आणि त्याला जाळण्यासाठी जानू बाण पकडते, पण ह्यावेळेस मात्र ती रावणावर नाही तर जयंतवर निशाणा पकडते आणि अखेर खरंच जाळाचा बाण जानू सोडते.